Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात गणेश चतुर्थी सणाला विशेष महत्त्व आहे. हा सण गणपती बाप्पांना समर्पित असून संपूर्ण जगभरात उत्साहाने साजरा केला जातो. गणेश चतुर्थीच्या दिवशी बुद्धी, समृद्धी आणि सौभाग्याची देवता श्री गणेशाची विधिवत पूजा केली जाते. भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला गणेशाचा जन्म झाला असे मानले जाते. यंदा दोन हजार चोवीसमधील गणेश चतुर्थी सात सप्टेंबर रोजी म्हणजे शनिवारी आहे. गणेश चतुर्थीच्या दिवशी लोक बाप्पांचे स्वागत करतात आणि थाटामाटामध्ये आपल्या घरी आणून मनोभावे पूजा करतात. असे मानले जाते की भगवान गणेशाचा जन्म मध्यान्हाच्या वेळी झाला होता, म्हणूनच मध्यान्हाची वेळीस गणेश पूजासाठी सर्वात शुभ योग मानला जातो. पंचांगानुसार गणेश चतुर्थीच्या दिवशी मध्यान्ह गणपती पूजनाचा मुहूर्त सकाळी अकरा वाजून तीन मिनिटांपासून दुपारी एक वाजून तेहतीस मिनिटांपर्यंत असेल. पूजेचा एकूण कालावधी दोन तास एकतीस मिनिटं आहे. या दिवशी गणपतीची मातीची मूर्ती घरी आणून सिद्धिविनायक या नावाने तिची पूजा केली जाते. विविध बाधा दूर होण्यासाठी व मनोकामना पूर्ण होण्यासाठी अनेक जण संकष्टीचे व्रत करतात, तसेच विनायकाची पूजाही करतात. गणेश उत्सव आपल्याकडे प्रथेप्रमाणे दीड दिवस, पाच दिवस, सात दिवस तर काही जणांकडे अनंत चतुर्दशीपर्यंत साजरा केला जातो. या दिवशी केलेल्या प्रत्येक सेवेचं तसेच उपायांचं आपल्याला त्वरित फळ हे प्राप्त होतं, कारण नेहमीच्या तुलनेपेक्षा गणेश तत्व या दिवशी एक सहस्त्रपटीने जास्त कार्यरत असतात. म्हणूनच आपल्याला या दिवशी काही विशेष सेवा आणि काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला गणेश चतुर्थीच्या दिवशी गाईला ही एक वस्तू खायला द्यायची. ही वस्तू खायला दिल्यामुळे प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुबाधा तर नष्ट होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होणार आहे. अतिशय उच्च कोटीची ही सेवा आहे जी प्रत्येकाने गाय गाईची करायची. त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा आणि कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया नक्की लिहा. गणेश चतुर्थीच्या दिवशी चार शुभ संयोग आले आहेत. राष्ट्रबुधादित्य योग, सर्वार्थ सिद्ध योग, रवी योग, शशराज योग आणि नवपंचम योगाचा शुभ संयोग आहे. या शुभ योगांमध्ये श्री गणेशाची विधिवत पूजा केल्याने आपल्या अनेक मनोकामना पूर्ण होतात. गणेश चतुर्थीच्या दिवशी सकाळी सूर्योदयापूर्वी उठून स्नान करावे. लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करावे. त्यानंतर आपल्या घरी आलेल्या बाप्पांची आपल्याला पूजाही करायची आहे. बाप्पांसमोर फळांचा आपल्याला नैवेद्य हा ठेवायचा आहे. तसेच आपल्याला उपवासाचा संकल्प करायचा. शुभ मुहूर्तावर पूजेच्या व्यासपीठावर पिवळे वस्त्र पसरून श्री गणेशाची प्रतिष्ठापना करायची आहे. देवांना गंगाजलाने स्नान घालून सिंदूर आणि चंदनाचा टिळा लावायचा आहे. पिवळ्या फुलांची माळा अर्पण करायची, मोदक अर्पण करायचे, तुपाचा दिवा लावायचा, श्री गणेशाच्या मंत्राचा जप करायचा. तसेच आरतीनंतर आपल्याला प्रसादाचा वाटप हा करायचा आहे. तसेच संध्याकाळी पुन्हा आपल्याला गणपतीची आरती करून भोग अर्पण करायचा आहे. यानंतर आपल्याला उपवास हा सोडायचा आहे. तसेच या दिवशी आपल्याला काही सेवासुद्धा करायच्या आहेत. आपल्याला गणेश चालिसाचं पठण करायचं आहे, गणेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. तसेच आपल्याला ganapati atharvashirshचं सुद्धा पठण करायचं. त्याचबरोबर ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा निदान तुम्हाला एकशे आठ वेळा जप हा करायचा आहे. तर या सर्व सेवा करायच्या आहेत. त्याचबरोबर आपल्याला काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात की आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळत नाही. आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळायला लागेल. आता हा उपाय आपल्याला किंवा ही जी सेवा आहे ती आपल्याला कधी करायची आहे, तर गणेश चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांची पूजा झाल्यानंतर आपल्याला दिवसभरामध्ये कधीही गोसेवा करता येणार आहे. ह्याकरता आपल्याला एकवीस दुर्वांची एक जुडी घ्यायची आहे. त्याचबरोबर आपल्याला एक गुळाचा खडा घ्यायचा आहे आणि आपल्याला थोडंसं तूप एका प्लेटमध्ये घ्यायचं आहे आणि ही प्लेट काही वेळाकरता आपल्याला गणपती बाप्पांसमोर ठेवायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला ती प्लेट तिकडनं उचलायची आणि आपल्याला ही प्लेट तसेच एक तांब्यामध्ये पाणी आणि एक आरतीचं ताट घेऊन आपल्याला गाईजवळ जायचं. आता गाय जर तुमच्या घरी असेल तर ही गोसेवा तुम्ही घरच्या घरी करू शकतात किंवा तुम्ही एखाद्या गोठ्यामध्ये किंवा तुम्ही तुम्हाला वाटेत कुठेही गाय ही भेटणार आहे. गाईजवळ गेल्यावर सर्वप्रथम तिच्या दोन्ही पायावर तुम्हाला पाणी हे टाकून घ्यायचं आहे. तिला आरती करून घ्यायची, हळद कुंकू अर्पण करून घ्यायचे. त्यानंतर हे जे एकवीस दुर्वांची जुडी आहे त्याचबरोबर गुळाचा खडा आणि तूप हे एकत्र करायचं आहे आणि आपल्याला गाईला खायला द्यायचं आहे. किंवा तुम्ही हिरवा चारासुद्धा गाईला खायला देऊ शकतो. हिरवा चारा गाईला खायला दिल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या ज्या आर्थिक समस्या त्यापासून मुक्तता मिळते. त्याचबरोबर आपला जो बुध ग्रह आहे तो मजबूत होतो आणि जर आपल्या कुंडलीमध्ये बुध ग्रह मजबूत झाला तर आपल्या करिअरमध्ये येणाऱ्या समस्या, त्याचबरोबर व्यवसायामध्ये येणाऱ्या समस्यांपासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळत असते. गाईला ह्या वस्तू खायला दिल्यानंतर आवर्जून आपल्याला थोडंसं पाणीसुद्धा प्यायला द्यायचं. त्यानंतर आपल्याला गाईभोवती अकरा प्रदक्षिणा मारून घ्यायच्यात. प्रदक्षिणा मारताना आपल्याला निरंतर ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करत करत अकरा प्रदक्षिणा करायच्यात आणि त्यानंतर आपल्याला गाईच्या पायाखालची थोडीशी माती उचलायची आहे आणि तिने आपल्या कपाळावर टिळा हा लावायचा आहे. त्याचबरोबर ही माती आपल्या घरी घेऊन जायची आणि आपल्या घरातल्या सदस्यांच्या कपाळावर सुद्धा ह्याने आपल्याला टिळा हा लावायचा आहे. कारण जो मनुष्य गाईला हाताचा स्पर्श करून प्रदक्षिणा करतो. त्याचबरोबर तिच्या चरणाखालील धूळ मस्तकी लावतो. त्याला पृथ्वी प्रदक्षिणेचे व सर्व तीर्थांमध्ये स्नान केल्याचे पुण्य हे प्राप्त होत असतं. त्यानंतर आपल्याला हात जोडून मनोभावे गोमातेला आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे. गणेश चतुर्थीच्या दिवशी जर तुम्ही ही गोसेवा केली तर त्यामुळे तुमची कठीणातील कठीण इच्छाही साक्षात गणपती बाप्पा पूर्ण करतात. कारण गायीमध्ये तेहतीस कोटी देवी देवतांचा निवास असतो. गाय अकरा रुद्रांची आई आहे, आठ वसूंची कन्या आहे, बारा आदित्यांची बहीण आहे आणि अमृतरूपी दूध देणारी आहे. गायीचा जन्म हा समुद्रमंथनातून झाला होता. त्याचबरोबर माता लक्ष्मीचा जन्मसुद्धा समुद्रमंथनातून झाला होता आणि म्हणूनच गायीला माता लक्ष्मीचं स्वरूपसुद्धा म्हटलं जातं. आणि ही गोसेवा केल्यामुळे आपल्यावर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची भरभरून कृपा होत असते. कारण साक्षात श्रीहरी विष्णूंनी सुद्धा आपल्या कृष्ण अवतारामध्ये गोसेवा केली होती आणि म्हणूनच त्यांना गोपाळ हे नाव मिळालं होतं. अतिशय उच्च कोटीची ही सेवा ही सेवा केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, वास्तुदोष, त्याचबरोबर शत्रुबाधा आणि आपल्या आयुष्यामध्ये असणारं जे दारिद्र्य हे नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.